अन्न सुरक्षा योजनेच्या पात्रता यादीतून वगळण्यात आलेल्या दारिद्र्य रेषेखालील रेशनकार्ड धारक कुटुंबांना मार्च महिन्यापासून सवलतीच्या दराने धान्य देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. पुणे शहराच्या आणि ग्रामीण भागातील साडेपाच लाख कुटुंबांना महागाईच्या काळात स्वस्त धान्याचा आधार मिळणार आहे. अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थींना दोन रुपये किलो दराने गहू आणि तीन रुपये दराने तांदूळ वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अन्न सुरक्षा योजनेच्या पात्रता निकषात न बसणाऱ्या परंतु अल्प उत्पन्न गटातील रेशनकार्ड धारकांना या योजनेचा लाभ देण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन होता. या प्रस्तावावर शिक्कामोर्तब करण्यात आले असून मार्च महिन्यातच अशा कुटुंबांना सवलतीच्या दराने धान्य देण्यात येणार आहे. एपीएलच्या केशरी रंगाच्या रेशनकार्ड धारकांना सध्या दहा किलो गहू सात रुपये साठ पैसे प्रति किलो दराने तर पाच किलो तांदूळ नऊ रुपये वीस पैसे दराने वितरित करण्यात येते. याच दराने धान्य वितरित करण्याच्या सूचना सरकारने दिल्या आहेत.